महाराष्ट्रासह देशभरातील तरुणांमध्ये ऑनलाईन जुगार हा एखाद्या साथीच्या रोगासारखा पसरत चालला. फिल्म इंडस्ट्रीतील कलाकार असोत किंवा क्रिकेटर मंडळी, ऑनलाईन गेमिंगला प्रमोट करताना आपल्याला ते रोजच दिसतात. घरी बसून लाखो करोडो रुपये कमवा अशा अनेक जाहिराती आपल्याला सतत पाहायला मिळतात. त्यामुळे या ऑनलाईन जुगाराची लोकप्रियता झपाट्याने वाढत चालली, ज्याला बळी पडून तरुणांना आता या जुगाराचं व्यसन लागले. सुरुवातीला यातून पैसेही मिळतात, पण कालांतरानं जुगारात मोठी रक्कम जाते आणि शेवटी मात्र हाती काहीच लागत नाही. हादरवून टाकणारी अशीच एक कहाणी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सोलापूर जिल्ह्यातील कुर्डुवाडी भागात ऑनलाईन रॉलेट अर्थात casino टाईप चक्री गेममुळे करोडो रुपयांचं नुकसान झालंय. एका तरुणानं आपल्या शेत जमीन विक्रीतून मिळालेले जवळपास 90 लाख, घरातील 2 तोळे सोनं, दूध व्यवसायातील रक्कम, शेतीतील ट्रॅक्टर अशा सर्व गोष्टी गमावल्या. त्यामुळे दुर्दैवानं त्या तरुणाच्या कुटुंबातील सदस्यांना आज मोलमजुरी करण्याची वेळ आली. कुर्डुवाडी भागातील हा सर्व भयंकर प्रकार नेमका आहे तरी काय? चक्री गेमच्या नादी लागून आणखी किती जणांनी काय काय गमावले त्याची स्टोरी सांगणार आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. सोलापूर जिल्ह्यातील कुर्डुवाडी हे पश्चिम महाराष्ट्रातील एक महत्वाचं रेल्वे जंक्शन. चांगली बाजारपेठ असणाऱ्या या कुर्डुवाडी शहरात एका ऑनलाईन जुगारामुळे नेमकं काय घडले हे ऐकून तुम्हाला धक्का बसल्याशिवाय काही राहणार नाही. याच भागातील बालाजी खारे हा एक 8वी शिकलेला अविवाहित तरुण. या तरुणाच्या कुटुंबात एकूण 9 सदस्य. त्यांच्याकडे सुरुवातीला जवळपास 12 ते 13 एकर शेती होती. याच शेतीत मोठा भाऊ विठ्ठल खारे याच्यासोबत बालाजी हा काम करायचा. शेतीला जोडधंदा म्हणून हे दूध व्यवसाय देखील करायचे. 2 वर्षांपूर्वी बालाजीला कुर्डुवाडी भागातील काही एजंट मार्फत ऑनलाईन चक्री गेमची माहिती मिळाली. रौलेट मोबाईल व्हिडिओ गेम असं त्या गेमचं नाव आहे. casino टाईप हा गेम असल्याचं त्याच्या लक्षात आलं. हा गेम खेळायला खूप सोपा असून त्यात काही आकडे असतात. त्या आकड्यांवरती पैसे लावले जातात. पैसे आपण स्वतःही लावू शकतो किंवा एजंटलाही पाठवू शकतो. आपण लावलेल्या आकड्यावरती जर फिरणारं चक्र थांबलं तर कित्येक पटीने त्याचे पैसे मिळतात. पण प्रत्यक्षात असं काहीही होत नाही. मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसानच होतं. बालाजी खारे हा मागील 2 वर्षांपासून मोबाईलवरती रोज 2-3 तास हा जुगार खेळत होता. दूध व्यवसायातून रोज येणारे 2 ते 2.5 लाख रुपये सुरुवातीला त्याने या जुगारामध्ये गमावले. एकदा पैसे हरल्यानंतर तो थांबतच नव्हता, कारण गेलेले पैसे त्याला कव्हर करायचे होते. एजंट लोक म्हणायचे थोड्या थोड्या वेळाने आकडा बदल, पैसे परत येतील, पण गेलेले पैसे काही परत आलेच नाहीत. या उलट आणखी त्याने रक्कम गमावली. या कुटुंबाची मागच्या वर्षी 3.5 एकर जमीन कॅनलमध्ये गेली, ज्याचे 25 लाख रुपये एकर भावाने त्यांना पैसे आले होते. त्या पैशांच्या बदल्यात घराशेजारी दुसरी जमीन घ्यायची असं ठरलेलं होतं, परंतु ते सर्व पैसे बालाजीनं चक्री गेममध्ये घालवले. एका युट्यूब चॅनलला आपली आपबीती सांगताना त्याने सांगितलंय की आजपर्यंत त्याने बँकेतून 78 लाख, त्याच्या जवळ असलेले 5 ते 7 लाख रुपये आणि घरातील 2 ते 3 तोळे सोनं असं सर्व गमावले.
पूर्वीची 3.5 एकर जमीन तर गेली, पण आता दुसरी 3 एकर जमीन देखील एका जणाला लिहून दिली. व्हिडिओ गेम पायी दूध देणाऱ्या गायी गेल्या. ट्रॅक्टरवरती 2,20,000 रुपये लोन काढलेलं होतं, ते पैसे देखील त्याने जुगारामध्ये हरले. कुटुंबातील सदस्य असणाऱ्या बालाजी यांच्या वहिनी सारिका खारे यांनी सांगितलंय की घरची माणसं साधी भोळी आहे, दीर काय करतात काहीच माहिती नाही आणि त्यांना कधी विचारलंही नाही. परंतु आता सगळं अवघड झालंय, काहीच पर्याय राहिलेला नाहीये. आम्ही लेकरांना सुद्धा कामाला घेऊन जाते. हे सगळं सांगताना त्यांना अक्षरशः अश्रू अनावर झाले होते. त्यांनी राज्य शासनाला अशा जुगारांवरती बंदी घालण्याची मागणी देखील केली. कुटुंबाला सर्व प्रकार कळाल्यानंतर त्यांची झोप उडाली, कारण एवढे पैसे गेल्यामुळे बालाजी काही जीवाचं बरं वाईट करेल अशी भीती त्यांनाही वाटायची. बालाजीला या सर्व गोष्टींची जाणीव झाल्यानंतर मोठा पश्चाताप झाला. अशा जुगाराच्या आहारी जाऊन आपलं आयुष्य उद्ध्वस्त करू नका असा संदेश तो आता इतरांना देतो. या ऑनलाईन चक्री जुगाराच्या संदर्भातील एजंट लोकांवरती कारवाई करण्यासाठी त्याने पोलिसात तक्रार देखील दाखल केली. पोलिसांनी 4 एजंटला अटक केल्याचं देखील बोललं जात आहे, कारण त्याच्या लगुळ गावातील 50 ते 60 मुलं अशाच पद्धतीनं फसलेत. त्यांचं प्रत्येकी 15 ते 20 लाख रुपयांचं नुकसान झालंय. बालाजी सारखीच अनेक जणांची परिस्थिती आता झाली आहे. त्यांनी देखील आपलं शेत लिहून दिलंय. आज कुर्डुवाडी भागातील अनेक जणांवरती आत्महत्या करण्यासारखी परिस्थिती आली आहे. यातील काही जण पैसे फेडण्यासाठी बाहेरगावी काम करायला गेलेत, काही जण सालगडी म्हणून तर काही जण कंपनीमध्ये काम करतायत. याच चक्रीमुळे एका मुलानं रेल्वेखाली येऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. त्यात त्याचे दोन्ही पाय निकामे झाले. गेमच्या पायी याच भागातील एका प्रतिष्ठित नागरिकांचं तब्बल 1 कोटी रुपयांचं नुकसान झालंय. एका व्यक्तीनं आपल्या वडिलांच्या रिटायरमेंटचे 15 ते 20 लाख रुपये घातले. अनेक दूध उत्पादक व्यावसायिक 10 दिवसांची पगार झाली की या जुगारावरती पैसे गेला होता. मागील 2 वर्षात कुर्डुवाडी शहरात तब्बल 700 ते 800 जण अशा पद्धतीनं बळी पडले, परंतु इज्जतीच्या भीतीनं कोणी काहीही सांगत नाहीये. पण बालाजी खारे समोर आला आणि त्याने आपली आपबीती सांगितली. त्यामुळे या ऑनलाईन चक्री व्हिडिओ गेमचा पर्दाफाश झाला. 2 महिन्यांपूर्वी कुर्डुवाडी शहर परिसरात अवैध धंदे आणि ऑनलाईन जुगार संपूर्णपणे बंद करण्यासाठी Republican Party of India Athawale गटाचे पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख गणेश घुगे यांच्या नेतृत्वात आंदोलन देखील झालेलं होतं, पण याकडे पोलिसांनी दुर्लक्ष केल्याचं बोललं जातंय. रौलेट चक्री व्हिडिओ गेम सारखे असे हजारो ऑनलाईन जुगार आज उपलब्ध आहेत, ज्यावरती लाखो तरुण आपलं भविष्य उद्ध्वस्त करतायत. वैयक्तिक आयुष्यासोबत कौटुंबिक आयुष्य धोक्यात आलेलं आहे. डोक्यावरती कर्जाचा डोंगर वाढतोय, त्यामुळे आत्महत्येचं प्रमाण देखील वाढत चाललंय आणि सेलिब्रिटी लोक सुद्धा पैशासाठी बिनधास्त अशा जुगाराची जाहिरात करतात. ही अत्यंत खरं तर दुर्दैवी गोष्ट मानली जाते. केंद्र आणि राज्य शासनाने यावरती बंदी घातली पाहिजे, नाहीतर देशातला आणि महाराष्ट्रातला तरुण जुगाराच्या नादी लागून देशोधडीला लागेल. शासन या संदर्भात काय कठोर निर्णय घेईल ते पाहणं अगदीच महत्वाचं ठरणार आहे. पण त्यापूर्वी हा सर्व प्रकार जाणून घेतल्यानंतर याबद्दलचं तुमचं मत नेमकं काय आहे, यासाठी नेमकं कोण जबाबदार आहे, त्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.